नमस्कार मंडळी, जय शिवराय. तर आज ना आमच्या आवाटात घर उतरतात. तर आज मी तुमका दाखवते कोकणात कशा पद्धतीने पावणेर केलो जाता, म्हणजेच घर उतरला जाता. तर ती आपल्या जुन्या घरावर नवीन घर बांधतले. तर मी या आयसर आयांच्या आयसर बसलय. तर तडे सगळीजणं नळे भराक लागतात. आये बसान झाडू मारता.
हो, बसा ना, मी असं बसानच मारते सबंध घरातच.
सबंध घरात?
हा.
बसानच?
हो, माका वन्या रावाक गावना नाही ना.
आबा खडे गेलो?
आबा पायऱ्या बसानच येते तिथे. इथं रोज जास्ती पडटा छानात आता. छानाचा व्हायच नाही.
होय तर.
आता शापत डोके मोठी पैशान कालचा लागता.
शेजारी तुझे ह्या करतात मग घर परततात ना?
हा.
शेजारी येऊन ते घर परततात.
हा, उतरत.
उतरतात.
हो.
ता बघा ता घरातडे आ ही बघा, ही आई असा आणि आईच्या आता घराचे नळे उतरतात.
आईच्या घराचे नळे उतरतात.
ही लोक व्हरतात ना.
आणि हडे हे नळे उतरून देतात.
ह्याच कापड नेसलं की कसं फोटो काढतो.
ती आताच कापड नेसतस. हो आहे, मागे पण व्हिडिओ काढलेला तेव्हा ह्याच कापड घातलेला. ह्या बरा दिसता. आता कसला स्लॅबचा घर?
भारी गमता.
स्लॅबचा.
होय.
आहे स्लॅबचा घर बांधता.
बांधता हो, आयुष्य लापचा बांधता.
स्लॅबचा बांधता.
आणि एक साडी कितकी तुझी उठाव गमता ते बघ चांगले.
पिया काय करता?
मी या चाय बनवतो.
<laughs>
इल्ल्या गल्ल्यांची सेवा करतो. चाय दे बाई असतली बाहेर.
लाईट गेलेली.
ह्या केल्या नसतली, चालू केल्या नसतली, बंद करून दिली.
तडे आमची काकी आणि नळे भरतात.
गुरुनाथ देईना तुझ्या वर किती.
आत्या भराक लागला.
हो, काय सांगा नको बाई, आम्ही
तर समोरच्या बाजूकडून उतरल्यान या घर या. आता सगळेजण शहराप्रमाणे गावातली पण स्लॅबची घरं बनतात, कारण की सोयीस्कर पडता. तर स्लॅबचा घर बनायचं म्हणजे प्रमुख कारण असं की वांडर असतात ना, ते नळ्यांची नासधूस करतात आणि घरा गळाक बिळाक लागतात. प्रत्येक वर्षी परतूचं लागता घर, नळे व्यवस्थित करूचे लागतात. त्याच्यामुळे स्लॅब टाकल्यानंतर कसं टेन्शन नाही, घरा गळणत पण आणि वांडर पण त्याचं नुकसान करणार नाही. ह्या एक प्रमुख कारण असतं स्लॅबचा घर बांधायचं कोकणात. तर ना ह्या लिंगोत काकांचं घर आहे, ह्यांच्याकडे आमचं लिंगोतांचं देव असा <laughs> देवकार. काल भजन झाला, आता परत एकादशी असताला नाही गे, तेव्हा मग येऊ का एकदा. आता देव कधी ढवतला? झाले ना वर्ष? डिसेंबराक ना.
लाईट नाही ते सांग.
गावचाच देवस्थान.
गावचं देवस्थान वस ना. हम्म.
सावरू नको तडे.
उद्या.
तर तिसून मी आता जाते आमच्या मायाजीकडे. <laughs> आदित्य वारा दिता काय काय. तर मंडळी तडे घर उतरतातच, तर माझं तसं काय काम नाही आहे, कारण की ती कॅमेरा घेऊन सकाळपासून उतरतात. तर मी आता हिसरसून सरळ आमच्या मायाजीकडे आले. खालतीच मायाजींचं घर असा, दोन घरा सोडून. तर बघूया मायाजी काय करता ती.
केलंय मी आता भाकरी खातोय भात घालून.
होय.
फुरसत नाही.
आता 12 वाजले. मंजूर बरा मायाजी भाकरी खाता. ह्याच्या खाता.
काय कितके भाजी केलंय, फुलकोबीची भाजी केलंय, डाळ केलंय.
खूप काय काय. तर अगे आम्ही काल सांची गेलेलो परड्यात. परडा करते ते आमकटला असतलं काय काय.
नाही मग काल हे गेले.
कधी ह्या करूया आता परडा?
करूया आता. हे आज हड्या असले सोपैला तर मग फाल्या बिल्या बघूया, ते वय करून दिल्याने की लावूया. काय काय व्हायचं घालूया. मी कडलाई नेलंय परवा ते.
होय होय.
कडलायलंय मग अंगणाकडली सोबन भटजो तिथे वापली ती म्यार नडले बघलो.
तडे ना खालतीच गेलो आम्ही. तर मायाजी सगळ्या नडान बिडान इली, आता आमका परडा करू खया.
मग घालूया सगळा. मुळे घालूया, कोबी घाली, ह्या अलकूची वशाडी काय होती, अलकूची भाजी घाली.
सगळे भाजी घालूया.
मुळे.
अलकुल कांदे असतात ते.
हा.
अलकुलचे.
आणि कोथंबीर चुटक्यो, गवार गवार गवार, मुळे, कोथंबीर सगळा.
हडे गोंडे लागलेत मग लायला ते.
बघ मग माझे लायले ते ह्याच्यापुढे बघ किती होते.
खूप बरे फुलले आहेत.
माका झाडा लावची हौस गो.
आमच्या मामाकडच्या आजी अरे.
माका झाडाचीच हौस. चाय करू काय तुका?
नको, चाय नाही मी पिणार. अगं ते इल्लेलं आता खालती. ह्या कसला झाड येलीचा कसा मस्त शोचा कसा हाताला.
काकानच काढलेल्या गो.
काका आणला नसताना.
पुढल्या पाड्यात बघ आत्या आईच्या गोंडे.
कोंबडी कोणची तुझी?
हो, चार.
मायाची चार कोंबडी.
आणि दोन आले खोटं.
काजीची ह्या कलमा असतली ती. आणि हडे आमची न्हंय येता, कासपात्री असं म्हणतात हडे. माई ज्यांच्या पाटल्या दाराका सर गावकऱ्यांचे वापले असत.
आणि ही हडे लगेच न्हय लागता. आता सगळा पाणी सुकला. सगळी लोकांची भाता बी कापून झाली आहेत.
योय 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 योय, ये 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 ये. ह्यो कोंबो गो बाई.
हां हां.
तिघा त्यांची दोन कारग आणि दोन कोंबो.
तर मंडळी, इसर सगळा फिरा फिरा सर 12:30 वाजले. तर कुकर लावून दिले, भात आणि डाळ भात करूचा असा दुपारचं जेवण. आई तडे वाट बघता असतली आणि सखी पण भुकेला असतला. तर चला आता मी घराकडे जाते आणि जेवण करते. तर जाऊच्या आधी मी आईकडे इल्लेले. आई आमची सोयाबीनची भाजी बरी करता, तर वायसो ताटलेत भात आणि भाजी घालून देता टेस्टसाठी. आई विचारलंय ती कशी करत असते, आमची अलग जाता. ए मैत्रीण इली काय गजाली? जा आई येली या खालती. अरे रानलं पुरे पुरे भात पुरे. मी भाकरी निघती खाल्लं वाय झाल.
उडून खा सगळा.
पुरे. तर आईच्या हाताची मायेन जी दिलेली सोयाबीनची भाजी आणि भात होतो तो मी खाले. आईन माका मायेन आपुलकीन दिल्यान. बरीच वर्षां झाली, 5-6 वर्षांपूर्वी आईन एकदा मांगराकडे घेऊन इल्लेली, तेव्हा मी सोयाबीनची भाजी खाल्लेलं खरा. त्यानंतर आईन जी भाजी केलेली आहे त्या भाजीची सर आतापर्यंत इतक्या वर्षात मी खडेच खाऊक नाही. आणि दिवस घालयता घालयता मी एक गोष्ट सांगायची म्हणजे तुमच्यापर्यंत शेअर करूची रवान गेलं. माझी जी बहीण होती, सख्खी नाही पण सख्खीपेक्षा जास्त, जा माझ्या वाईट काळात खंबीरपणे माझे साथ रवला. कधीतरी चुकलंय तर ओरडान आईप्रमाणे सांगितलं ना, कधीतरी गरज पडली तर मायेनंही जवळ घेतल्या ना, असं माझा दिदी असा. तर तेचो आई ताईपासूनचो आईपर्यंतचो प्रवास आज पूर्ण झालो. तर तेका कन्यारत्न लाभलेली असा. तर पहिली बेटी धनाची पेटी उचलास तरी काय नाही. आणि फायनली मी या मावशी झालंयच. तर आता मी घराकडे जात आहे आणि डाळ भात पण माका करूची, आई ओराडतली कारण की खूपच वेळ झालो. परत तिसर माये कडसून येऊन मी बसलोय, तिसर टायम झालो. खरं आईन आपुलकीन बघला आणि माझं योगायोग इतको चांगलो की आजच तिनं सोयाबीनची भाजी केलेली. सखी झोपला. सखी उठला. स पावटी बाबी काकाचो असतलो वाटता. ऐ बघूया खड्या फोन. लाईट इली काय? अगे मामाचो तो माझ्या. डाळ फोडणीक घालू गई, भात केलेलो सा. तर मंडळी, जेवण वगैरे मी झोपलेले आणि सखीनं आरडाक लागला. काय आला? आ? काय आला? काय काय ये हो.
काय काय? होय होय, असं थांब. बहुतेक त्या भियाला झाला. जाऊ आता मी या. उठ, चल उतर. काय काय ला? पडला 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 पडला. हा ये, बस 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 बस. ताल इलो तिचो आज मांडीर बसायचा. काय झाला? थांब बे, काय असं करतं? बसला बघ कसा मांडीर येऊन. काय? उठ, चल उतर, चल. तिचे आमचा फूड संपला, पेडॅग्री होती ती. ती आता बघूया, माका काय सावंतवाडीक जावक जमणार नाही, कारण की अधीमधी कामाच होती. तर बघूया, जमलाच तर उद्या मी वाडीक जाईन आणि त्याचा पेडॅग्री घेऊ या. आणि बँकेत पण कामं असत थोडी. सखी, काय आला? बस खालती. काय? ए सखी, ती बघ. काय केलंय? परी आमच्या शाळेसून इला आत्ता. नको ये परी. तर मंडळी, आजच्या व्लॉगमध्ये इतक्याच. तर तुम्ही बघितलं असाल कोकणात कशा पद्धतीने सगळेजण घर परततात, कारण की तिसर ते नवीन घर बांधतले. तर बघूया, जमलाच तर उद्या मी या सावंतवाडीक जाईन, सखीचा फूड आणूचा असं त्यासाठीच. आणि बँकेत पण कामं असतात दोन तीन, तर बघूया उद्याचा दिवस सावंतवाड्यान बाहेरच जातला. तर नक्की बघा उद्याचा व्लॉग. चला मग, बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या. भेटाया उद्या एका नवीन दिवसाच्या सुरुवातीक एक नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत काळजी घ्या.